गेल्या गावात पिकअप चालवत असलेला सुरेश बारेला हा मध्य प्रदेशमध्ये काही जणांना घेऊन जात असताना पिकअप गाडी पलटी झाल्याने त्या चार जणांचा मृत्यू झाला होता त्यानंतर त्याने वैजापूर गाव सोडून बडवानी बिडगावकडे कामधंदा निमित्त गेला होता परंतु त्यावेळी झालेल्या घटनेचा गुन्हा मध्य प्रदेश येथील वर्ला पोलीस स्टेशनला दाखल असल्याने कोर्टाच्या तारखा सुरू होत्या कोर्टाच्या तारखेनिमित्त मोटरसायकलवर वैजापूर मार्गे जात असताना त्या ठिकाणी दोन तीन वर्षापूर्वी तुझ्या गाडीतून चार जणांचा मृत्यू झाला आहे तू कसा बाहेर फिरतोय यावरून शाब्दिक चकमक झाली शाब्दिक हाना मारेत परिवर्तन झाल्याने सुरेश बारेला याच्या डोक्याला आणि छातीला गंभीर मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला गंभीर अवस्थेत त्याला चोपडा उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले त्या ठिकाणी परिस्थिती पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी जळगावमध्ये हलवण्यात आले जळगावमध्ये जात असताना रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सात जणांना ताब्यात घेतले असल्याचे पाचोरा उपविभागीय अधिकारी धनंजय एळके यांनी सांगितले सर आज वैजापूर येथे ये एक घटना घडलेली आहे त्या संदर्भात सविस्तर काय झालं आणि किती आरोपींना अटक केली एक सुरेश ओंकार बारेला नावाचा एक, एक इसम बडवानी तालुका पाच चोपडा या ठिकाणाहून त्याचे एका जुन्या संबंधाने शिवा ओंकार बार्यालयाच्यासोबत सेंगवाईतील कोर्टामध्ये जात होता तर जात असताना रस्त्यामध्ये अकरा साडे अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान वैजापूर तिथे एका टॉप ते थांबले होते तर पूर्वी एक दोन तीन वर्षापूर्वी त्याचा जो ज्या ठिक तिथे अपघात जी चार लोक मरण पावले होते त्याच्यामध्ये त्याचे नातेवाईक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तू आणखीन बिंदास्पणे तू फिरतोयस असं त्याला बोलून त्याच्यास वाद घालून त्याला दांडक्याने आणि पाडून मारहाण करून मारहाण केलेली आहे त्याच्यामध्ये दवाखान्यात असताना त्याचा मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये किती आरोपींना अटक केलेलं आहे सर आणि यामध्ये एकूण अकरा आरोपी आहेत जवळपास सात आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत बाकी इतर आरोपीचा शोध घेत आहोत कुठले कलम वगैरे लावलेले आहेत त्याच्यामध्ये दंग्यात दंग्यात खुणाचा गुन्हा दाखल ही घटना घडलेली आहे बरोबर आहे तपास कोण करत आहे सर तपास ए पी आय नीच नव्हे आहे